Hello everyone, taste of emotions with gauriमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण मुरमुऱ्यांपासून मस्त चटपटीत स्नॅक्स बनवणार आहे, जो मोठ्यांना तर आवडेल पण लहानांना देखील खूप आवडेल. ही रेसिपी बनवायला खूप इझी आहे. तुम्ही ब्रेकफास्टसाठी बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनला देखील देऊ शकता. या रेसिपीसाठी लागणारं सगळं साहित्य आपल्याकडे किचनमध्ये अवेलेबल असतं, त्यामुळे जेव्हा बी तुम्हाला पटकन काहीतरी चटपटीत खाऊ वाटेल तेव्हा हे खूप छान ऑप्शन आहे. तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आत्ता आपण रेसिपीला सुरू करूया. मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले आहेत, त्यांची साल काढली आहे आणि आता हे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. बटाटे किसून झाल्यानंतर त्याचा किस आपल्याला पाण्यामध्ये टाकून ठेवायचा आहे, म्हणजे तो काळा होणार नाही. मी 2 वाटी मुरमुरे घेतले आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर असे 2 वेळा पाणी टाकून आपल्याला ते पाण्यातून काढायचे आहेत आणि त्यानंतर निथळून घ्यायचे आहेत. निथळून घेतलेले मुरमुरे आता आपल्याला एका बाउलमध्ये टाकायचे आहेत आणि त्याच्यामध्ये टाकायचा आहे बटाट्याचा किस. यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया 2 ते 3 हिरव्या मिरच्या चिरलेल्या, एक कांदा बारीक चिरलेला आणि खूप सारी कोथिंबीर. आता आपण त्याच्यामध्ये 3 चमचे बेसन पीठ टाकून घेऊया आणि 2 चमचा तांदळाचं पीठ टाकून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ, अर्धा छोटा चम्मच हळद, चिमूटभर हिंग आणि 1 चमचा लाल तिखट आणि त्यानंतर टाकायचं आहे अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा छोटा चमचा जिरी पावडर. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आपलं मिश्रण रेडी आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून मी याची टिक्की बनवून घेते. अशा प्रकारे मी सगळ्या टिक्की बनवून घेतल्या आहेत. आता या आपल्याला शॅलो फ्राय करायच्या आहेत. मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर सगळ्या टिक्की आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि त्या मस्त गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. एका साईडनी 1 ते 2 मिनिट फ्राय केल्यानंतर ते आपल्याला पलटायच्या आहेत आणि दुसऱ्या साईडनी देखील फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपली टिक्की मस्त फुगली आहे आणि छान गोल्डन पण झालेली आहे. आता मी ही काढून घेणार आहे आणि राहिलेली आपल्या टिक्क्या फ्राय करून घेणार आहे. आपली टिक्की सर्व करण्यासाठी रेडी आहे. मी एक टिक्की तुम्हाला ओपन करून दाखवते आणि तुम्ही बघा किती टेस्टी आणि मस्त क्रिस्पी झाली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली. Thanks for watching. Bye bye.